नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर तुम्ही पाहत आहात मी आज मस्त असा कुरकुरीत, जाळीदार आणि तेवढा स्पंजी आणि सॉफ्ट असा डोसा बनवलेला आहे. तर हा लोणी डोसा आहे, ज्याला आपण दावणगिरी लोणी डोसाही बोलतो. तर आज मी मस्त असा हा कुरकुरीत डोसा बनवलेला आहे. हा डोसा खायला एकदम सॉफ्ट असतो आणि तेवढाच कुरकुरीत असतो. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर डोसा बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम तांदूळ पाहिजेत. तर घरातलं तुम्ही कुठलंही भांडं घ्या. तर मी इथे एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीनी मी इथं 3 वाट्या तांदूळ घेत आहे. तांदूळ घेताना कधीही जाडे, रेशनचे किंवा बिना पॉलिशवालेच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथं मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. यासोबतच अर्धी वाटी उडद डाळ घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण हे कधीही कमी ठेवायचं, त्यामुळे आपला इडली किंवा डोसा असेल तो सॉफ्ट होतो. आणि यासोबतच यामध्ये मी अर्धा चमचा मेथी दाणे घातलेले आहेत. तर हे सर्व जे आपले डाळ आणि तांदूळ आहे ते आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आपलं हे तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. थोडंसं वरती पाणी आलं पाहिजे याच्या, एवढं पाणी ठेवायचं आहे. आणि हे आपलं डाळ तांदूळ भिजण्यासाठी आपल्याला एक 4 ते 5 जसं आपल्याकडे वेळ असेल तशा वेळेनुसार हे ठेवून द्यायचे आहेत. तर इथं मी पाणी घातलेलं आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आता हे आपलं डाळ आणि तांदूळ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित भिजू द्यायचं आहे. तर पाहू शकता इथं माझे 4 तास हे मी भिजवलेलं आहे. तर आपले डाळ तांदूळ आणि मेथीदाणे छान असे व्यवस्थित भिजून फुगलेले आहेत. तांदळाचा कलरही बदललेला आहे, म्हणजे आपले तांदूळ छान असे भिजलेले आहेत. तर आता ह्यावरचं हे थोडं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून बाजूला घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित असे फाईन दळून घ्यायचे आहेत. तर दळताना कधीही लक्षात ठेवायचं आहे, खूप जास्त आपले डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदमच घालायचे नाहीत, थोडं थोडं घालून आणि यामध्ये आपल्याला जराशी पाण्याची आवश्यकताही लागते, तर थोडंसं पाणी घालायचं आहे वाटताना आणि हे छान असं आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित सर्व हे तांदूळ जे आहेत ते वाटून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता सर्व माझे तांदूळ जे आहेत ते वाटून झालेले आहेत. तर एका भांड्यामध्ये काढायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण बॅटर काढतोय ते भांडं आपल्या पिठापेक्षा मोठं असावं, कारण हे पीठ जे असतं ते फुलतं कधीही, तर ते सांडू नये फुलून, म्हणून भांडं आपलं मोठं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित एक वेळेला हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपलं हे जे बॅटर आहे, आपण दळलेलं पीठ आहे ते सर्व खालपासून बुडापासून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता एवढं पातळ पाहिजे, म्हणून वाटताना यामध्ये थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे झाकून आपल्याला फर्मंट होण्यासाठी एक 5 ते 6 तास तरी ठेवून द्यायचं आहे.
पण गरमी असेल तर हे लवकर फुगतं, त्यामुळे लक्ष ठेवा, नंतर पीठ आपलं आंबट होऊ शकतं. तर पाहू शकता इथं माझं पीठ जे आहे ते व्यवस्थित फुललेलं आहे. तर फुलल्यानंतर एक वेळेला हे सकाळच्या वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातले सर्व बबल काढून घ्यायचे आहेत, म्हणजे याची पीठ फुगण्याची जी प्रोसेस आहे ती थांबते आणि पीठ आपलं आंबट होत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे कधीही. तर जेवढं आपल्या गरजेनुसार आपल्याला जेवढा डोसा बनवायचा आहे तेवढं बॅटर जे आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे शिल्लक राहिलेलं आपलं पीठ जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे आपण कधीही वापरू शकतो नंतर. आता या काढून घेतलेल्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये एक वाटीभर पाणी तरी आणखीन लागतं, तेवढं पाणी घालून हे पीठ आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा फुलपात्र्याने तुम्ही हे मिक्स करू शकता, कारण डोसा हा आपल्याला फुलपात्र्यानेच बनवायचा असतो. त्यामुळे इथं हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने एकसारखं झालं पाहिजे. यामध्ये घट्ट पीठ एका बाजूला, पातळ पीठ एका बाजूला अशा पद्धतीने नसलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा जो असतो आपला खायचा सोडा, तो यामध्ये थोडासा घालू शकता. तर इथं माझं पीठ तयार आहे. तर आज आपण लोणी डोसा बनवतोय, तर त्यासाठी इथं आपल्याला बटर वापरायचं नाही, अमूल बटर. तर जे आपलं घरचं लोणी असतं ताकावरचं आलेलं, ते लोणी वापरायचं आहे. हे लोणी कसं बनवायचं हे मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेलं आहे. तर इथं आपला डोसा जो आहे, तवा जो आहे डोशाचा तो गरम झालेला आहे. तवा व्यवस्थित गरम होऊ द्यायचा आणि त्यानंतर आपलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने यावरती घालून घ्यायचे. पीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे, हे जास्त आपल्याला पसरवायचं नाही, कारण लोणी डोसा जो असतो तो छान सॉफ्ट आणि स्पंजी असतो, तर त्यासाठी आणि जाडसर असतो तो, खूप पातळ नसतो. पेपर डोशासारखा किंवा मसाला डोसा आपला कसा पातळ असतो तशा पद्धतीचा नसतो, तर हा थोडासा जाडसर असतो, त्यामुळे याला जास्त पसरवायचं नाही. हलक्या हाताने किंवा तो स्वतः जेवढा पसरेल तेवढंच पसरू द्यायचं आहे. खूप जाड जर वाटला तर हलक्या हाताने आपल्याला थोडंसं त्याला आणखीन पसरवायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीने तो व्यवस्थित भाजू द्यायचा आहे. तर इथं आपण पाहू शकतो जे पीठ आहे ते शिजत जातंय आणि जो <clears throat> पिठाचा जो <clears throat> कच्चेपणा आहे तो इथं संपत जातोय. तर त्यावेळेला आपल्याला जे आपलं लोणी आहे ते थोडं थोडं घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण डोशावरती टाकत जायचं आहे, कारण आज आपण लोणी डोसा बनवतोय. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं लोणी कमी जास्त करू शकता, पण लोणी डोसा बनवतोय तर त्यासाठी थोडं जास्त प्रमाणामध्येच लोणी वापरा, कारण हा लोण्यानेच मस्त असा कुरकुरीत होतो आणि लोण्याची जी आंबूस चव असते ती खूप छान या डोशामध्ये उतरते. त्यासाठी आपलं जे पीठ आहे अगोदर ते आपलं खूप आंबट नाही झालं पाहिजे, हे एक वेळेला तुम्ही काळजी घ्यायची. तर लोणी गरम होतं डोशावरती टाकल्याच्या नंतर, तर ते उलटण्याच्या मदतीने अशा पद्धतीने पूर्ण डोशावरती जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरलं की नंतर आपला डोसा जो आहे तो पलटून घ्यायचा आहे.
तर छान असं लोणी आपलं पसरून झालेलं आहे. जसं हे लोणी डोशामध्ये जातं तसं ते तूप बनायला लागतं आणि डोसा आपला व्यवस्थित असा फ्राय व्हायला लागतो. म्हणजेच आपल्या जो सॉफ्ट डोसा असतो त्याला असा कुरकुरीतपणा यायला लागतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला डोसा जो आहे तो व्यवस्थित असा पलटून घ्यायचा आहे आणि जे तूप बनत जातं त्याचा असा स्मोकी फ्लेवर येतो एक डोशामध्ये आपल्या, तोही खूप छान लागतो. म्हणून एक वेळेला अशा पद्धतीने डोसा जो आहे तो जरूर करून पहा. तर दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित आपल्याला हा भाजू द्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त असा क्रिस्पी आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झालेला आहे. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे डोसेही बनवायचे आहेत. थोडीशी काळजी घ्यायची आहे फक्त, डोसा खूप पसरवायचा नाही आहे. 3-4 गोष्टी लक्षात ठेवल्या की आपला डोसा जो आहे तो मस्त असा बनून तयार होतो. तर पाहू शकता एवढ्या प्रमाणामध्येच हा आपल्याला जाड ठेवायचा आहे आणि स्प्रेड करायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे फक्त. आणि हा हलकासा आपल्याला शिजू द्यायचा आहे. कच्च्या पिठामध्येच आपल्याला लोणी लगेच घालायचं नाही आहे. तर इथं पाहू शकता जसं जसं आपला डोसा भाजत जातोय तसं तसं यावरचं कच्चं पीठ जे आहे त्याचं प्रमाण कमी होत जात आहे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूला आपल्याला यावरती लोणी जे आहे ते घालून घ्यायचं आहे. उलटण्याने छान असं ते सर्व बाजूला पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे ते जे आपलं वेज झालेले असते डोशाची त्यामधून ते आतल्या बाजूला जातं आणि छान असा आपला डोसा जो आहे तो दोन्ही बाजूनी कुरकुरीत असा तयार होतो आणि दोन्ही बाजूनी तो कुरकुरीत होतो आणि आतमध्ये तेवढाच तो सॉफ्ट राहतो आणि खूप छान लोण्याची चव जी आहे ते आपल्या डोशामध्ये उतरते. तर एक वेळेला जरूर अशा पद्धतीने डोसा बनवून पहा. दररोज तर आपण बाकीचे डोसे खातोच, पण एक वेळेला <clears throat> असाही डोसा जरूर करा. तर इथं पाहू शकता खालच्या बाजूनेही मस्त असा कुरकुरीत डोसा झालेला आहे. तर व्यवस्थित असे हे डोसे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि गरमागरम खा, कारण कुरकुरीतपणा हा त्याचा जास्त वेळ मग नंतर राहत नाही कुठल्याही डोशाचा. त्यामुळे कधीही डोसा जो आहे तो गरमागरम खायचा आहे. आणि यासोबत मी टमाटरची चटणी दिलेली आहे. ही बनवायला खूप सोपी आहे आणि खायलाही तेवढीच चवदार लागते. तर ही चटणी मी खूप अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे कशी बनवायची ती. बनवायला एकदम पटकन होते. आमच्या घरामध्ये ही चटणी नारळाच्या चटणीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आवडते, त्यामुळे अशी चटणी आमच्या घरी मी जास्त वेळा बनवते आणि ही डोशासोबत खूप छान लागते. इडलीसोबत एवढी चांगली नाही, पण डोशासोबत खूप छान लागते. तर आपला मस्त असा हा दावणगिरी लोणी डोसा तयार आहे. तेवढा स्पंजी, क्रंची, कुरकुरीत आणि सॉफ्ट असा हा डोसा तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत धन्यवाद.